मानवांव्यतिरिक्त पृथ्वीवर लाखो इतर सजीव प्राणी राहतात. साप देखील त्यापैकी एक आहे जो सरपटणाऱ्या प्राण्यांच्या श्रेणीत गणला जातो. बहुतेक लोक सापांना नकारात्मक दृष्टीने पाहतात आणि घाबरतात, परंतु ते तितके धोकादायक नाहीत जितके त्यांना मानले जाते. सापांविषयी जागरूकता वाढवण्यासाठी दरवर्षी सोळा जुलै हा दिवस जागतिक सर्पदिन म्हणून साजरा केला जातो. खरं तर साप त्यांच्या भक्ष्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. ते कीटक आणि इतर लहान प्राण्यांची शिकार करतात आणि त्यांना वाढू देत नाहीत. त्याचप्रमाणे ते अन्न साखळीचा एक अविभाज्य भाग देखील आहेत. ते शिकारी पक्षी, सस्तन प्राणी आणि इतर विविध प्राण्यांसाठी अन्नाचे स्रोत आहेत. याशिवाय वैद्यकीय क्षेत्रातही सापांचे अमूल्य योगदान आहे. मानवांसाठी अधिक धोकादायक मानले जात असले तरी ते अनेक प्रकारच्या गंभीर आजारांपासून संरक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. विशेषतः विषारी सापांना वैद्यकीय जगात खूप महत्त्व आहे. बऱ्याच काळापासून अनेक प्रकारच्या औषधांच्या विकासात सापाच्या विषाचा वापर केला जात आहे. मानवांमध्ये सापांची भीती त्यांच्या विषारीपणामुळे आहे. तथापि प्रत्यक्षात खूप कमी साप विषारी असतात आणि त्यापैकी फक्त काही साप मानवांसाठी धोकादायक असतात. जगभरात सापांच्या साडेतीन हजारहून अधिक प्रजाती आढळतात. त्यापैकी सुमारे तीनशे भारतात आहेत. शास्त्रज्ञांच्या मते सापांच्या फक्त सहाशे प्रजाती विषारी आहेत आणि त्यापैकी फक्त दोनशे प्रजाती मानवांसाठी धोकादायक आहेत. या आकडेवारीवरून असे दिसून येते की साप मानवांसाठी धोकादायक नाहीत.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.